माझ्या मागून म्हणायचं ना तुला, आणि हो तर पण नीट आलं पाहिजे.
हो. हो.
नमस्कार.
नमस्कार.
देश हा सीमांच्या रेषांनी तयार होत नसतो.
देश हा सीमांच्या रेषांनी तयार होत नसतो.
देश तयार होतो
देश तयार होतो
इथल्या माणसांनी
इथल्या माणसांनी
विविधतेने नटलेल्या माझ्या या देशात
विविधतेने नटलेल्या
माझ्या या देशात
माझ्या या देशात
काम करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या हातांनी देश मजबूत बनत असतो.
या काम करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या हातांनी देश मजबूत बनत असतो.
स्वातंत्र्याच्या उत्सवात
स्वातंत्र्याच्या या उत्सवात
या कष्टकऱ्यांच्या घामाचा विसर पडू देऊ नका.
या कष्टकऱ्यांच्या घामाचा काय?
या या म्हण या कष्टकऱ्यांच्या घामाचा विसर पडू देऊ नका.
या कष्टकऱ्यांच्या घामाचा विसर पडू देऊ नका.
इथल्या सर्वसामान्य माणसाचा
इथल्या सर्वसामान्य माणसाचा
माणसावर असलेला विश्वास
माणसावर असलेला विश्वास
या देशाची अखंडता टिकवून ठेवतो.
या देशाची अखंडता टिकवून ठेवतो.
माझा देश हा जगातला एकमेव असा देश आहे
माझा देश हा जगातला एकमेव असा देश आहे
जिथे सगळ्या जाती धर्माची माणसं
जिथे सौर्या काय
जिथे सगळ्या जाती धर्माची माणसं
जिथे सगळ्या जाती धर्माची माणसं
गुण्या गोविंदाने राहतात.
गुण्या गोविंदाने राहतात.
स्वातंत्र्य दिन
स्वातंत्र्य दिन
चिरायू हो वो
चिरायू हो.
वो वो मन वो.
वो.
भारत माता की जय.
भारत माता की जय.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.